नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वनरूपीस क्लिनिकचे संस्थापक मान्य डॉक्टर राहुल घुले सर यांनी वाशी या ठिकाणी वेळात वेळ काढून शहरातील नागरिकांना सदिच्छा भेट दिली. समेत पत्रकार श्याम पालके, माजी नगरसेवक गौतम गायकवाड, पत्रकार नितीन सुकाळे, अनिकेत बनसोडे, राहुल गायकवाड, सिद्धोधन सुकाळे, रुपेश सुकाळे, विजय जानराव, परवीन पालके, पप्पू शिंदे आदी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.